तर आम्ही 6 जण होतो, आम्ही 3 जण पुढे आले, 3 जण पाठी राहिलेत, 3 जण दमलेत, ब्रेक घेत घेत येत आहेत. आम्ही नॉनस्टॉप आता वरती चाललो आहे. आणि हे बघा महादरवाजाचा परिसर. हा जो इथे जो गॅप आहे ना, हा बघा, हा जो गॅप, इथून आपण असे आत येऊन असे फिरून, असे इथून फिरून, हे बघा इथून. तर हे बघा, हे चौथं महल आपण म्हणजे बघतो, राणी महल. असे त्या बाजूनी 1 2 3 इकडे 4 आणि अजून या बाजूला. आणि तुम्ही कचरा बघू शकता. आता टी शर्ट जमा केलाय आम्ही एवढा. आणि पाण्याच्या बॉटल पण बघा किती आहेत प्रत्येकाकडे आहेत. आम्ही चौघजण इकडे, दोघं जण पुढच्या महलामध्ये गेलेत. आणि ही जी हे दिसत आहेत घरं, हे खाली पाचाड गाव जिथून आपण चालत आलेलो ते. आणि हे बघा, हा इथून व्ह्यू बघा काय येतोय. इथे ना शिवलिंग आहे आणि इथे नंदी महाराज. हा मुख्य राजवाडा आहे. हा मुख्य राजवाड्याचा परिसर आहे बघा. अशी याची काहीच गरज नाही वरती चढून फोटो काढायची. आणि हा शिवाजी महाराजांचा राजवाडा, छत्रपती शिवाजी महाराजांचा राजवाडा. बघा.
चला जायचं का?
हे बघा, हे नजर ठेवण्यासाठी.
इथे पण कपडे वगैरे इथेच टाकून जातात. हे बघा, हे नजरा ठेवण्यासाठीचं. आणि बघा इथे राजवाड्याची माहिती. इथेच शिवाजी महाराज विराजमान व्हायचे. 32 मन सोन्याचं जे सिंहासन होतं ते इथे याच जागेवरती होतं. आणि ही एंट्री, ही संपूर्ण राजसदर आहे. पिकनिक पण आपण खूप म्हणजे आज आले. हे बघा, सर्व शाळेतल्या मुलांची शाळेतली पिकनिक आले, शाळेचे आले, कॉलेजचे आले, सर्व आहे. आणि आता पण म्हणजे इकडे पण पूर्ण काम चाललंय आपलं 16 जानेवारीचं. हे पूर्ण राजसदर आणि हा प्रवेशद्वाराच्या आतमधला भाग. आणि बघा राजदरबार.
मग काय परत.
आणि आता राजदरबारातून बाहेर आलोय. आणि हे बघा हा प्रवेशद्वार बाहेरच्या बाजूने. तर आपला आहे ना राजदरबार, त्यानंतरला राणी महल. आता आपण होळीच्या माळावरती आहे, होळीच्या माळ, त्यानंतरला बाजारपेठ, नंतर हे बघा इकडे जगदीश्वराचं मंदिर.
तिथे जाऊया आणि मग मंदिरातून मग टकमक टोकावरती जाऊया. होता तो आता आपण इथे आणून हे केलेलं आहे, ठेवलेलं आहे कचरा जमा करून. आणि हा होळीचा माळ. आता इथून आपण बघूया. ही आपली आहे बाजारपेठ आणि इथे स्मारक आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा होळीच्या माळावरती. तर हे बघा, होळीच्या माळावरून आहे ना आपण समोर बाजारपेठेत आलोय आणि ही संपूर्ण बाजारपेठ होळीच्या माळाच्या समोरच आहे. आणि ही दुकानं ते बाजारपेठेतली. आणि वरती आहे ना आपण आपल्याला खाण्यासाठी पण आहे, म्हणजे इथे जे राहतात ते त्यांच्याकडे म्हणजे असतात 100 रुपये प्लेट, त्यामध्ये 2 भाकरी, पिठलं, कांदा, लोणचं 100 रुपयात. आणि जर भात हवा असेल तर 30 रुपये एक वाटी असा भात आहे. आणि ही पूर्ण इकडे बाजारपेठ रायगड किल्ल्यावरची. हे बघा, ते बघा इथे गडावरती ना आता आईस्क्रीम आले, तर आम्ही सर्वांनी आईस्क्रीम घेतले. श्रवण the blogger, इथे शुभम, मी बाकीच्या ह्या तिघांची नावं माझ्या लक्षात नाही, पण आहेत ते गँग हळूहळू हळूहळू लक्षात राहतील जसे जसे येतील तसे. तर आता आपण ज्यांना ऑर्डर दिलेली ना जेवणाची, तर त्यांच्याकडे जात आहे. रेडी आहे.
अरे येते कुठे माहितीये काय, आपला हरिहरगडला तेच असते, ते कोंबड्याचा वगैरे असतो.
कोंबडा पण दाखव.
हा जाऊया आता.
हरिहरगडला जायचं आपण आता. सगळे फिरायचं घालत जाऊ. हा कोंबड्या हे आता आहे ना शिमग्याच्या आधी जाऊ.
आणि बघा हे 3 जण आहेत ना, शूज वगैरे चप्पल घालून आहेत, म्हणून पुढे पुढे धावतायत नुसते. आणि आम्ही 3, श्रवण the blogger, इथे शुभम आणि मी पण शुभम, आम्ही विदाऊट शूज पूर्ण गड आम्ही वरती चढून आलो आहे. फक्त श्रवणनी आम्हाला आमच्या सोबतीला गडावरती आल्यावर त्यांनी शूज <laughs> काढले. हे बघा, आणि इथे आलोय.
अरे वय गिरगी
थांब ना.
बघायचं काय चाललंय बघू शकता तुम्ही.
व्हिडिओ काढतो, व्हिडिओ काढतो. हा असंच करतो सारखा.
सारखा असंच करतो असे त्याचे मित्र सांगते. आता आपल्यासोबत तर पहिल्यांदा आहे, हळूहळू समजेल आता.
काय को छेडता पर औरत को तू काय को छेडता?
जा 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 घरी जा तुझ्या.
एक लोकसभा द्या.
हे बघा इथे हात वगैरे धुतायत, आपण पण जाऊन जरा हात तोंड धुवूया.
अरे वा, काय तशरीफ आहे.
तर बघा सर्व 6 जण आपण होतो, त्याच्यातले 5 जण आम्ही बसलोय आणि संकेत बघा झोपलाय, कारण खूप दमलाय तो, खूप म्हणजे धावत आलाय तो गडावरती खालतून.
पहिल्यांदा आला.
जो मॅरेथॉन चालू होता त्यांच्यातनं तो धावत आला, त्यांच्यात त्याचा पहिला नंबर आलाय, पण त्याला बक्षीस काय त्यांनी दिलं नाही, त्यामुळे
तरी पण नंबर लास्ट आला, लास्ट नंबर आला.
लास्टून पहिला नंबर आला.
येऊन झोपलाय.
हे लास्टून पहिला नंबर आला.
लास्टून पहिला आला. हत्ती तलावाच्या इथे सर्वजण पोहोचले तरी तो काय पोहोचला नाही. तर आपलं आहे ना जे आपण ऑर्डर दिलेले ते आलंय, भाकरी, पिठलं, ते चटणी, कांदा आणि लोणचं. टेस्ट कशी आहे सांगा.
एक नंबर, एक नंबर.
एक नंबर.
एक नंबर, मस्त मस्त.
खायला या.
खायला या.
नाही, खरं टेस्ट चांगली आहे.
हा, गावरान तडका.
100 रुपयात. अजून एक एक भाकरी येते आणि एक्स्ट्रा पण आम्ही सांगितले आहेत. श्रवणनी फक्त त्याच्यापुरती एक ऑर्डर दिलेली एक्स्ट्रा भाकरीची, बाकीच्याचा विचार सोडून दिलेला. आणि आता मंदिरात दर्शनाला चाललोय, जेवण वगैरे आलो. आता खरी परीक्षा आमच्या तिघांची आहे, कारण खाली खडी बघू शकता तुम्ही आणि खडी खूप तुटते पायाला, चालणं मुश्किल झालंय आमचं. आणि हे तिघ जण बघू शकता शूज सँडल घालूनच आहेत.
हे वारणा
त्यांना बोललो आता तरी काढा, पण नाही काढत, आम्हाला सॉरी बोलतायत. आणि शिवभक्त बघू शकता किती आहे ते. आज खूप म्हणजे पिकनिक खूप शाळांचे आले, त्यामुळे पण गर्दी झाले. त्यांना डायरेक्ट आतमध्ये मंदिरात चालू करतो व्हिडिओ. आता मंदिरामध्ये त्याला लाईन बघू शकता, लाईनीत उभे आहे आपली गँग पूर्ण.
तर बघा मंदिर तुम्ही बघू शकता कसा मशिदीसारखं बांधलंय. म्हणजे जर कोणी आपल्या रायगड किल्ल्यावरती जर आक्रमण केला तर या मंदिरावरती होऊ नये यासाठी, कारण हा जर आपण लांबून बघितलं ना तर आपल्याला हे मशिदीसारखं दिसतं. तुम्हाला एकदा लांबून दाखवतो मी, त्याच्या आपण टकमक टोकाकडे जाऊ ना तेव्हा. बघा ही मंदिराच्या बाहेरची तटबंदी आणि मागे समाधी आहे, तिथे पण जाऊया. पूर्ण चारी बाजूंनी तटबंदी आहे मंदिराला. व्हिडिओ आहे, फोटो नाही. मी डुअल कॅप्चर कर. बघा दोन्ही बाजूची लाईन तुम्हाला दाखवतो एकत्र, मागे पण आणि पुढे पण. हे बघा इकडे मंदिराच्या बाहेरची लाईन. तर का इथे आधी नंदी महाराजांचं दर्शन घेऊया आणि नंतर आतमध्ये जाऊया. नको. हे बघा आता आहे ना गाभाऱ्यामध्ये आपण प्रवेश केलाय. हा मंदिराच्या आतमधला गाभाऱ्यातला परिसर. तर आता मंदिरातून दर्शन घेऊन आलोय आपण आणि आता मागे इकडे समाधी आहे शिवाजी महाराजांची, ती आता बघूया आपण. आणि इकडे पण बघा.
हे बघा, ही छत्रपती शिवाजी महाराजांची समाधीस्थळ आहे. आणि जी पायरी बोललेलो ना ती बघा इथे. आणि आता समाधीचे दर्शन पण तुम्हाला देतो मी. बंद केलं आतमध्ये, नाही बंद केलं, इथपर्यंत आतमध्ये सोडायचे, आता बंद केलं. हे बघा, आणि ही आपल्या महाराजांच्या श्वानाची समाधी. हे बघा, पाठी पण म्हणजे अवशेष आहेत घरांसारखे. तर आता मी ना मंदिराची पूर्ण तटबंदी दाखवतो एकदा. हे का, हे अशा जागेत नजरा ठेवण्यासाठी. चल घे त्यांना, इकडून जाऊया. ए शुभम, बोलव त्यांना. हे बघा, पूर्ण तटबंदीला अशा जागोजागी त्यांनी नजर ठेवण्यासाठी, कुठून गनिम येत आहे त्यांच्यासाठी हे बघा असे पॅच केलेले आहेत दोन्ही बाजूला, ह्या बाजूला सुद्धा आणि त्या बाजूला सुद्धा आहेत.
आणि बघा इथे पण खालती एक तलाव आहे. तर बघा मंदिराकडून आहे ना मी राजसदर दाखवतो. तर बघा छत्रपती शिवाजी महाराज दररोज रायगडावरती असताना इकडून दर्शनासाठी बघा इकडे या मंदिरामध्ये यायचे. आणि बघा इकडे पण अवशेष आहेत, राजवाडे असतील किंवा घरं असतील त्याचे. म्हणजे पूर्ण रायगडावरती आता अवशेषच बघायला भेटतायत. फक्त मंदिराची वास्तू पूर्ण आहे आणि गेट राजसदरेचा प्रवेशद्वार तो पूर्ण. आता आपण जाऊया या बाजूला खाली त्या तलावाकडे, बघूया रस्ता आहे का जायचा. आणि जिथे समाधी होती समाधीच्या पण खालच्या बाजूला बघा जे अवशेष होते राजवाड्यांचे किंवा घरांचे असतील ते, तर तिथे आपण जायचं नाही कारण तिकडे काम चाललंय. आणि बघा इथे पण अवशेष आहेत. म्हणजे रायगडावरती जागोजागी असे अवशेष बघायला भेटतात. ते बघा या बाजूला पण अवशेष आहेत, म्हणजे इथे वस्ती असावी बहुतेक तेव्हा शिवाजी महाराजांच्या वेळेस.
हे असंच काढत नाही, तिकडे तिकडे.
आपले तीन मित्र पुढे आले आणि आमच्यासाठी स्पेशल लिंबू सरबत बनवून ठेवला बघा. आणि अजून आता त्यांच्या तिघांसाठी बनवतात कारण आम्ही मागे आहे, तुम्हाला माहिती आहे का मागे चालतोय, आम्ही हळूहळू चालतोय.
शिवाने पळा.
पूर्ण आमच्यासाठी सोय करून ठेवतायत.
हे घे घे, तर सर्वांना दे, सर्वांना पळ. बघत ना नेहमीच नाही. नाही, चल चल चल, चल, मोठं नाही जायचं.
हे बघा आता टकमक टोकावरती जायचंय, पायवाटेने जायचंय.
हे फॅमिली सोबत आलेलो.
अरे अरे फळेल का त्याला कुठं काही करायला?
थांब रे.
अरे आले म्हणजे ते बघितलं फुलायच काय ते तू पुष्टी पकडला ते ना आता आज त्याचा कार्यक्रम झालाय त्याचा कार्यक्रम. थांब की राहू दे, मग त्याचं तर पोट भरेल.
अरे नाही सरक.
ते त्या येत आहेत का? धक्का देतात ना. काय म्हणते असं बोट बाहेर काढून ब्रेक लाव. तेच बोलतो आम्ही.
हा बघा, हा पॅच उतरून आलोय आपण पुढे. जाताना ह्या रस्त्याने आपण जाणार आहे.
जवळ पडेल ना?
जाताना ह्या रस्त्याने डायरेक्ट खाली. हा रस्ता जिथे घेऊन जाईल तिकडे जायचं,
डायरेक्ट कुठे जातो?
जिथे जाईल तिथे जायचं. हो, हे बघा गँग आता इकडे पण शिरली.
हा, हलवशील मोबाईल पडेल बेंच. म्हणजे टकमक टोक याला का पडलं?
टक आणि मग
फेकू गोमाडीला खाली जगणार नाही.
तर आता टकमक टोकावरून आपण आपलं टकमक टोक पण झालं, जाऊन आलो आणि आता गड आपण उतरायला चालू केला आहे. पाय वाटेने उतरतोय. तर तिकडे डायरेक्ट आपण महादरवाजाच्या वरती आहे थोडासा, तिथे जाऊन आपण पायऱ्या आपल्याला तिथून चालू होतील. मग जसं आलेलो तसंच जायचं आहे पायऱ्यांनी.
पियाला नाही नाही तोंडा मारतो.
हा देऊ लाफा. आपण आता आलोय पुढे पायवाटेने.
वीर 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 तुफान वीर. नाही नाही, भगवान वीर. दिदे जाशील ना माय, काय घेतलं की नाही?
परत घातली कारण हा पॅच आहे. ते बघा एकदम
पाचवी वेळेस होय भाऊ, जातेच आज जातेच.
एकदम सरळ आहे पॅच आणि त्यामध्ये माती खडी सर्व आहे.
आराम.
आणि आता त्याच्यात ऊन पण लागतोय.
चला, मेन पॅच झाला. हा बघा, हा पॅच आहे रिस्की. आणि तिकडे वरती एक होता. मेन आता झालाय आपला.
नसला तरी बनवत जाईल ते.
चला, पायवाट संपली आणि आता पायऱ्या चालू झाल्यात.
इकडून जाणार रे भैया.
Side side side. हा बघा, पाय वाटेने आला आणि एकटा दुसऱ्या वाटेने गेला आणि आम्ही 5 जण दुसऱ्या वाटेने आलो. कुठून गेलेला आहे त्यालाच माहिती. ए घेऊन आलो श्रवणला. मग कोण पडलीच नाही तुझी.
ते जाऊ दे.
ए श्रवणला शोधला. हा बघ आलो, याला घेऊन जा नीट अंधेरीला.
अंधेरीला मी ऐकतच नाही ते बाबा.
मग कुठे विराट?
मला आड.
हा, मालाडला आता याला जायचंय. मालाडला पोचेल नाही पोचेल माहिती नाही.
बाबा रे.
मधी नाही तर ट्रेन मधनच पायवाट शोधेल आणि त्याच्याने पण जाईल.
<laughs> बाबा एकटा एकटा कुठे फिरलोय माहितीये का?
कुठे मग तेच कुठे कुठे कुठे?
बाबा कुठे कुठे गेलो मी? हा कुठे नाही रे, फक्त चड्डी बाहेर.
हे बघा, इथे 2 तोफा पण आहेत. इथे एक आणि इथे एक. हा बघ
मध्ये काय आहे नाही, माती आहे.
काय नसतं. हे बघा, आणि ह्याच्यामध्ये पण बघा माती टाकून ठेवले, माती.
ते डोकले रे. हा बघ, हा आहे ना, हा कुठे होल कुठे गेला त्याचा? हे बघ, ते डोके बंद केले.
हा मग ते बंदच करणार. आणि ही दुसरी तोफ जाताना वरतून दाखवलेली ती. तर आता जाऊया खालती. हे बघा, हा टकमक टोक, इकडून आपण आलो. आणि येताना वाटत आपण तिकडे मधून आलो ना खाली.
चल बाय बाय भावांनो.
हा bye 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 bye.